धुळे शहरातील वलवाडी येथील असलेल्या इंदिरानगर व बौद्धवासी राजूदादा मोहिते चौकीतील पंचशील बुद्ध विहाराचे काम गेल्या 2 वर्षापासून संथगतीने सुरू असल्याची तक्रार पंचशील बौद्धिशीय संस्थेचे अध्यक्ष नंदू मसदे यांनी केली आहे. सदर बौद्ध विहाराचे काम लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी देखील त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर केली आहे. धुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले व वलवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मुकेश खरात यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे तत्कालीन मंत्री यांच्या माध्यमातून बौद्ध विहारासाठी निधी मंजूर झाला होता. सदर हे काम 6 महिन्याच्या आत पूर्ण करून देण्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र ठेकेदाराकडून हे काम गेल्या 2 वर्षापासून संथगतीने सुरू असल्याची तक्रार पंचशील बौद्धिशीय संस्थेचे अध्यक्ष नंदू मसदे यांनी केली आहे.
नंदू मसदे, पंचशील बौद्ध संस्था, इंदिरानगर, राजूदादा मोहिते चौक या ठिकाणी जे भवन चालू आहे, पंचशील भवन, पंचशील बुद्ध विहार, हे पंचशील बुद्ध विहार माननीय रणजित राजे भोसले तसेच सामाजिक कार्यकर्ते वलवाडीचे माजी सरपंच मुकेश भाऊ खरात यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय मंत्रालय तत्कालीन मंत्री यांच्यातर्फे हे विहार आम्हाला मंजूर झालेले होते. परंतु एक 6 महिन्याच्या आत या ठिकाणी हे बांधून देऊ बुवा असं त्यांचं म्हणणं होतं. तरी पण हे काम ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी घेतलं आहे ते फार दिरंगाईने होत आहे. तर त्यांना मी असं आवाहन करतो की 6 महिने 6 महिन्याच्या बी वरती कालावधी होऊन गेला. हा कालावधी जवळपास 2 वर्ष होण्यात आलेले, तरी पण हे काम त्वरित या जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
झाला होता.
सदर या कामासाठी 50 लाखाचा निधी प्राप्त झाला होता असं कॉन्ट्रॅक्टदारचे जे सुपरवायझर युनुस पट म्हणून युनुस खान त्यांनी असं सांगितलं.
सदर या कामात दिरंगाईपणा करणाऱ्या ठेकेदारांनी हे काम लवकरात लवकर मार्गी लावावे, अन्यथा न्याय हक्कासाठी आवाज उठवला जाईल असा इशाराही नंदू मसदे यांनी दिला आहे. सदर यावेळी पंचशील बौद्धिशीय संस्थेचे अध्यक्ष नंदू मसदे, उपाध्यक्ष भटू साळवे, सचिव ॲडव्होकेट देविदास बैसाने, मोहन खैरनार, लोटन वाघ, किरण इसी, रमेश बैसाने, अविनाश नागमल, सुदाम शिरोडे, सनी वाघ, सागर खैरनार, पप्पू मोहिते तसेच सागर चौधरी, सुनील बाविस्कर, गंपू थोरात आदी यावेळी उपस्थित होते.